नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. सरकारच्या निष्क्रियतेमुळे हतबल आणि निराश ग्रामस्थांनी आता गावातील वडिलोपार्जित जमिनीच्या रक्षणासाठी दैवी हस्तक्षेपाची आशा व्यक्त केली आहे. मोरजी चोपडे गावातील जमिनीच्या रूपांतरणाविरोधात देव वेताळाला गाऱ्हाणे घालण्यात आले.
चोपड्याचो जुगावती देव करता देवा, तूं 24 बदलाचो राजा. त्याप्रमाणे देवा आयज देवा ह्या तुझे सगळे देवा तुझ्या गावातले देवा हे लोक तुझे जमलेले आसा, त्याप्रमाणे देवा तुजे कडेन मागला. त्याप्रमाणे देवा आयज ज्या देवा आमच्या सगळ्या लोकांची जी मनाची जी आमची देवा इच्छा आसा, सीएमान देवा बरी बुद्धी दिवन देवा जे कितें देवा थंयसर तेणी आपलें लक्ष घालून देवा हे जे कितें देवा थंयसर चलता ते तेणी बंद करपाक जाय. अशें रितीन देवा तुजे कडेन मागता देवा, तूं गत्यवार धर, तुजे कडेन मागला तो चमत्कार देवा तूं धरूंक जाणा पण देवा तूं सोडूंक नको, अशें रितीन देवा तुजे कडेन मागता. त्या प्रमाणे देवा तो आमचो मंत्री जे कोण देवा आसा आमचे आमदार हेंकां देवा सगळ्यांक बरी बुद्धी दिवन ताका तेका सावध बरी दिवन देवा तेंच्या देवा तुजी देव कळा ठेवन देवा तेंच्यानी ते वेवस्थीत हाताळून देवा जे कितें हांगा चलता त्या प्रमाणे ते सगळे देवा बंद जावपाक जाय. अशें रितीन देवा तुजे कडेन वता देवा हो पाड गांव देवा चोपडे तुजे कडेन मागला देवा हो तूं गांव देवा वसयल्लो देव देवा तो. त्या प्रमाणे ह्या गांवान आमच्या गांवान देवा आमच्या चोपड्या आगळ्या देवा कसलीच असो देवा कसलीच बाधा येनासतना देवा ते वेवस्थीत देवा हे जे प्रकरण देवा आनी फुडें वचोंक दिवंक जायना. जर देवा हे फुडें तांकां देवा आमी एक म्हयनो दिता, ह्या एका म्हयन्या पयसर भितर देवा तेंच्यांनी जे कितें आसा तेंच्यांनी लक्ष घालून ते मेन म्हणजे सीएमान लक्ष घालून देवा जे कितें आसा सगळें देवा वेवस्थीत घडी जाग्यार तरी बसोवन आमकां देवा तेंची देवा तुका देवा सांगपाची गरज ना, तुज्या हातीन देवा तो लिमचो आहा तेंच्या देवा असो धक्को पडोंक जे जे कोण हेजेतून पंचायत म्हणटा आनी कोण जे जे कोण आमदार बिमदार ते हे मंत्री जे कोण भितून देवा फुडें सरले देवा हे आमचे चोपडेकारांचे देवा घालो घालपाक तांकां देवा सगळ्यांक असो देवा धक्को दिवंक जावो निदान गेल्यार झाम पडोंक जायना आनी बसोंक गेल्यार बसोंक जायना. अशे रितीन देवा तांकां तळमळ रावपाक जाय. त्या प्रमाणे आमी तुजे भावीक सगळे जाण तुजे कडेन मागता. त्या प्रमाणे तूं आमची इच्छा पूर्ण कर, सगळ्यांच्या हाती पांयांक सुसंगीत राह, केल्ल्या धंद्यान तांकां सगळ्यांक चार पयशे मेळोवन दी, कुटुंबान त्यांच्या कोणाक क्लेशाचो पर्याय कर, अशी तुजी सेवा तरी करून घे आनी महाराजा बरें कर.
सर्वे नंबर 17/1 हो जाला वॉर्ड नंबर 6 माझे कलीग दीपाली लिंगेकर हेच्या वॉर्डान 2,64,197. हे दोनूय मेळून टोटल एरिया जाता 5,71,783 square meter. आत्तां आमच्या उदय बाबा गांवकारांनी उल्लेख केला की चोपडो हो पाड गांव आनी धाकटुलो गांव. चोपड्या गांवान 200 घरां आहात आनी म्हाका दिसता कमीत कमी एक 1000 लोक आसतलो. आत्तां वीक बाबान म्हटलो की फाल्यां वयर विला येयले, बंगलोज येयले, बिल्डींग येयले.
इनकेस फाल्यां येयले जाल्यार हो आमचो धाकटुलो गांव NGD आहा म्हणटा नॉन डेव्हलप झोन आनी ओन्ली स्लोपी एरिया आहा. जेन्ना वयर कितें जाता बिल्डिंगां जावं विल्ला तेन्ना जशे केरला लोक मेला पळय वायनाडाक तशी सेम परिस्थिती फाल्यां आमच्या चोपड्या गांवची जातली. म्हणून हांव कळकळीची विनंती करता की सगल्या मंत्र्यांक, जशें आमच्या उदय बाबान म्हटलां, मंत्र्यांक जावं MLA की हेजेर मातशें सिरियस जावचें. भारताचो पंतप्रधान आमकां एक स्लोगन दिला, खूब वर्सां तो चालूच आहा, स्वच्छ भारत नितळ गोंय. आतां हेजे सेंट्रल गव्हर्मेंटानूय फॉलो करूंक जाय, स्टेट गव्हर्मेंटानूय फॉलो करूंक जाय. आतां फाटल्या फावटी 1.5 म्हयन्या पयलीं म्हाज्या वाड्याचेर वॉर्ड नंबर 7 लेपर्ड धरलो, आजुनूय लेपर्ड भोंवता. जेन्ना ती जनावरां भोंवता जाल्यार गव्हर्मेंट सेटलमेंट जागो करूंक कशी शकता तेजेरूय मातसो सीएमान TCB डिपार्टमेंटान तेजेर विचार करचो. आयज हांव विनंती करता देवाच्या फुडल्यान, राजाच्या फुडल्यान की आमचो MLA बाबजीत आरोलकार हेणी हेचेर विचार करून जर तो भितर आहा जाल्यार तेणे तुलो भायर सरचो, हांव देवाच्या फुडल्यान सांगता. जर TCB department आहा भितर ऑफिसर सगळे तेंच्यांनी भायर सरचे. TCP minister आदरणीय विश्वजीत राणे तो जर हा भितर म्हणजे भितर म्हणजे गोडे तेज्या डिपार्टमेंट आहे, देवान ते तकलेन बरी बूद घालून तेका फाटीं काडचो म्हणटा. आनी आमचो गोंयचो CM doctor Pramod Sawant, हांव एक मुद्दम नमत सांगता, हांव पत्रकाराकूय सांग सोदता की मनोहर भाईन ताका बरो भुरगो आनी बरो मनीस म्हणून गोंयचो CM केल्लो. तो जर खरो मनोहर भाईक मानता आदर्श आनी आदर्श चलता जाल्यार तेणी आयचो चोपड्या गांव जे लोक दुखावलेले आहात आनी सगळे लोक दुखावलेले आहात आनी भुरग्याचो विचार करून हो आमचो जो झोनींग प्लान आहा तो स्क्रॅप करचो असो हांव म्हणटा, सीएमा कडेन मागता. आयज हांगा सगळे लोक जमलेले तेंचें अभिनंदन करता आनी आभारूय मानता आनी स्पेशली तुमचें अभिनंदन करता प्रेस आनी मिडियाचे.
आयज हांव ह्या देवळार उबो रावला वेताळाच्या. हांव इतलें उलोवंक सोदता आनी सीएमाक सांगूंक सोदता जो बीजेपीचो आनी आमी बीजेपीचे म्हटल्यार ताका इतलें सांगूंक सोदता, जे सेटलमेंट पळय केला पळय प्लॉट तेणी 2 लाख आनी कितें तरी आमच्या चोपड्यान, तो खंय तरी मातसो तो ऑर्चर्ड आहा तो तोच दवरपाचो. इतलेंच हांव ताका रिक्वेस्ट करता. आनी हांव जास्त कितें उलयना, तेणी मातसो खंय तरी आमचे हांगासरल्या लोकांचे मातशें कितें तरी चिंतपाचें अशें म्हाका दिसता. आनी विश्वजीत राणेकूय सांगूंक सोदता, खंय तरी मातसो हें करतो, कन्वर्ट केला पळय सेटलमेंट प्लॉट, खंय तरी ऑर्चर्ड आहा तो ऑर्चर्डूच दवरपाचो. तो फुडें आमकां लोकांक खूब धोको आहा तेज्या बद्दल.
जीत भाईक आयज आमी हांगसर आपयल्लो आसा आनी तेचे कडेन आमी ह्या मागणा घालता की आयज आमची प्रॉब्लम काय जाल्लो आहा की आमचे 4 लाख स्क्वेअर मिटर जवळ जवळ जमीन कन्वर्ट केल्या. आमची सगळी चोपड्यान घरात 200 आनी कन्वर्ट खंयची केल्ली आहा? नो डेव्हलपमेंट झोन जेचो डिग्री आहा न्हू, slope degree more than 30 degrees आसा, ऑर्चर्ड झोन आसा भितर, डिजास्टर मॅनेजमेंट झोन आसा, हालींच थंय बिबटे धरल्या आनी त्या भायर बोर व्हॅली जवळ जवळ इलिगल बोर व्हॅली भरपूर मारलेले आसा भितर. आनी हेचे जे इफेक्ट येतले सगळे आमकां पाणयांक प्रॉब्लम जातलो, लायटीक प्रॉब्लम जातलो आनी वेस्ट मॅनेजमेंटाक प्रॉब्लम जातलो. आनी अपार्ट फ्रॉम दीस सगळ्यांत व्हडलो प्रॉब्लम म्हणजे आमची 200 घराची लोकवस्ती 1000 आसा, तेची 10 पट लोकसंख्या हयसर वाडटली आनी हय शर्मा वर्माच्या मिटिंगाक आमकां बसचें पडटलें. फाल्यां सकाळीं आमकां दिसता मंत्री आमचो दुसरो कोण तरी शर्मा वर्मा हयसर आसतलो म्हणून त्या आमचो फुडलो विचार करून, आमच्या भुरग्यांचो विचार करून आमी आयज हे जे गाराणा आहा सगळ्या चोपड्या आगरवाडीच्या सगळ्याच्या वतीन सगळ्या कडेन मागतो की हे जे प्रोजेक्ट आमकां नाका हयसर, आमकां हे प्रोजेक्ट तुमी फाटीं घेवचे अशी आमी रिक्वेस्ट करतो तुमच्या कडेन आनी तुमी आमच्या वतीन हो तेंच्या कडेन सरकारा कडेन मांडचो असो आमी तुमचे कडेन विनंती करतो. सो हें म्हजें म्हणणं आनी सगळ्या ग्रामस्थांचो आमचो हेंच म्हणणं आहा.
म्हाका दिसता पंचायतीन रेजोल्युशन घेतलं.
पंचायतीन रेजोल्युशन घेतलेला आनी प्रत्येक डिपार्टमेंटान धाडलेला, पण अजून तांकां रिप्लाय येना.
दरम्यान पंचायत मंडळानं स्थानिक आमदारांची भेट घेऊन आमदारांना या प्रकरणी ग्रामस्थांसोबत ठामपणे राहण्याचं आवाहन केलं.
डिपार्टमेंटान ह्या फर्दर 2 वर्सां म्हाका दिसता
हिल कटिंग आणि तुझे कन्वर्जन हे बंद.
जे ग्रामसभेक आमी जे पंचायत सर्वे नंबर दिता पळय थंयसर कसले डेव्हलपमेंटाक 2 वर्सां दिवप ना, विचार करून. फाटल्या पंचायतीच्या ग्रामसभेक एक ग्रामस्थांनी एक ठराव घेतलेलो की जे हे हांगासर हिल कटिंग जाता, इलिगल कन्वर्जन जाता, जे खंयच स्थानीक पंचायतीक विश्वासान घेयना. आनी दुसरे जो मुद्दो आसलो आमचो तो तुयें हॉस्पिटल, आनी हे जाता तितले बेगीन जावचें तुयें हॉस्पिटल. आनी तशेंच हे हिल कटिंग जे स्पेसिफीक आमी एक थोडे सर्वे नंबर आमी तांकां दिवपाक आहा की ते स्थानीक हांगासरले लोकल हांगासरले MLA आसा आनी लोकल MLA तसोच हेल्थ म्हणजे हेल्थ मिनिस्टर, TCP minister आनी मुख्यमंत्री ह्या तिनूय डिपार्टमेंटाक आनी तिनूय मिनिस्टरांक, हे दोनूय मिनिस्टरांक प्लस आमच्या MLAक एक मेमोरंडम दिवचो हे ग्रामसभेन आमी ठराव घेतलो. सो त्या नुसार आमी आयज आमची पंचायतीची टीम घेवन आमी हाका मेळ्ळे, कोण MLA सराक एक रिक्वेस्ट केली की हेंच्यांनी भितर इंटरवेन जावचें आनी जे जे दोंगर भाग आसात स्पेशली हांगा जुनस ह्या भागात तशेंच आस्कावडा जे मोरजे कनेक्टेड आहात ते हे दोंगर अतिक्रमण जाल्लेले आहात आनी जायते दोंगर थंयसर कापणी सुरू आसा. सो हांगासर कशें आसा विशय की जेन्ना TCP department एक टॅक्निकल क्लियरन्स दिता आनी त्या आदाराचेर ते पंचायतीन येतात आनी आमकां एक स्पेसिफीक टायम आसा, 30 डेजा भितर ते डिस्पोज करचे पडटा. पळय आमी चडशे केसीस आमी जेन्ना रिजेक्ट करता तेन्ना BDO ताका विदीन पिरियड ऑफ एका म्हयन्या भितर ताका डायरेक्शन दिता आनी ते डायरेक्शन दिता कशें सेक्रेटरीक दिता 4 दिसां भितर ताका परमिशनां दिवची म्हणून. सो पंचायतीच्या निदर्शनान परतून ते येयना गोश्टी, म्हणजे आयज ही पंचायत आसून पंचायतीक पावर कांयच ना.